नमस्कार मित्रांनो, तर lakhat ek aamcha dada या मालिकेमधल्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की सूर्या आपल्या बहिणींवर ओरडत असतो. तुळजा येते, तो फेकलेला फोन उचलते आणि म्हणते की तू फोनवर फोन फोनवर राग काढून काय उपयोग आहे, काढ ना यांच्यावर सुद्धा राग काढ. हे ऐकल्यावर सूर्या शांत बसतो. तुळजा म्हणते की तू या सगळ्यांना परिस्थितीशी लढायला शिकवलंस, पण लपायला का शिकवतोयस? त्यांनासुद्धा वाटलं असेल सगळ्यांसारखं आपण पणही सोशल मीडियावर यावं आणि या गावाच्या पलीकडे ही एक सुंदर जग आहे. तू त्यांना पंख पसरण्याआधीच त्यांचे पंख तू छाटून टाकलेस सूर्या. तू यांच्या मनाचा सुद्धा विचार करायला हवास, यांनासुद्धा मनसोक्त जगायला शिकवायला हवं होतं. हे ऐकून सूर्याला वाईट वाटतं. तुळजा सांगते की अरे सूर्या, तू मला असं वाटलेलं तू एक मोकळ्या विचारांचा माणूस आहे, पण तूही नाही, टिपिकल माणूस आणि त्याच विचारांचा पुरुष आहेस. हे ऐकल्यावर सूर्याला वाईट वाटतं. तर सूर्या आंघोळीला जात असतो. आंघोळ झाल्यानंतर तो पुढे येतो तर तुळजा त्याला क्रॉस होते. सूर्याला असतो. आपण आतमध्ये जाऊन चेंज करायला हवं असा तो विचार करतो आणि तो आतमध्ये जातो. तेवढ्यात तुळजाचा पाय सटकतो आणि ती सूर्याच्या मिठीत पडते. इथे हळूहळू तुळजा आणि सूर्यामधलं